ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत संजय पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्याने संजय काका निवडून येणार, मंत्री सुरेश खाडे. मिरजेत आज महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. प्रथमतः मिरजेतील शिवतीर्थावरून या प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात मधील शेतकरी चौकामध्ये प्रचाराचा नारळ फुटला आणि तेथून प्रचाराला सुरुवात झाली.
शहरामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातल्या गावांना आता सुरुवात केलेली आहे. काही ठिकाणी पदयात्रा काढली, लोकांना भेटत नमस्कार करत आम्ही या ठिकाणी इथपर्यंत आलो. काही मंडळी पुढे जातात तोपर्यंत आम्ही एक दुसऱ्या बैठकीला जातोय. आज दिवसभर हा प्रोग्राम आहे. संध्याकाळी आपणाला याचा सगळा वृत्तांत दिला जाईल. लोकांच्या दृष्टीनं उत्साह आहे, कुठेही अडचणीची बाजू नाही. पालकमंत्री महोदय यांच्या या दृष्टिकोनातून आधिपत्याखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणानं चांगली घौडदौड सुरू आहे, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
धन्यवाद. लोक लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज मिरज विधानसभा इथे काका काकासोबत आम्ही रॅल्या काढणं, बैठका घेणं असा दिवसभराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. संध्याकाळी आम्ही ग्रामीण भागामध्ये पण आम्ही बैठका चालू केलेल्या आहेत. त्यांनाही मोठं यश यायला लागले, त्यांनाही आपला रिस्पॉन्स चांगला मिळतो, शहरामधलाही रिस्पॉन्स चांगला आहे. त्यामुळं निश्चित आहे की कोण काय बोलतो त्या विषयावर मला जात जायचं नाही मला, पण निश्चित आहे की मागल्या वेळी जे लीड पडलं होतं त्या लीडपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त लीड घेऊन काका ह्यावेळी निवडून येतील आणि कमळाचा झेंडा इथं फडकवतील असा मला विश्वास वाटतो. सर्व कार्यकर्ते, सर्व माझ्या कार्यकर्त्या बंधू बहिणी सगळ्या कामाला लागलेल्या आहेत. त्यामुळे एवढं ऊन असलं तरी सुद्धा ह्या आमच्या महिला बहिणी सगळ्या इथं उपस्थित आहेत. त्यामुळे निश्चित समजा की आज प्रत्येक घराघरामध्ये कमळ पोचले आणि कमळाला मतदान होणार आणि ते मत दिख्यानं काका निवडून येणार. धन्यवाद.
प्रभाग सात मधील धनगर गल्लीसह अनेक गल्ल्यांमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी नागरिकांना भेटत नमस्कार करत ही प्रचार फेरी निघाली. घरोघरी कमळाचे चिन्ह पोहोचवून संजय पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. तर यावेळी महायुतीतील सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच आज दिवसभर मिरजेत विविध ठिकाणी बैठकांचं आयोजन करण्यात आलं होतं.
लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज वॉर्ड नंबर सात मध्ये या ठिकाणी प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीला प्रामुख्यानं उमेदवार संजय काका पाटील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री खाडेभाऊ, त्याचबरोबर या वार्डाचे नगरसेवक गणेशजी माळी, गायत्रीताई कल्लोळी, आम्ही सर्वजण आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख नेते, त्याचबरोबर कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. अतिशय जल्लोषाच्या वातावरणामध्ये या वॉर्ड नंबर सात मधील जवळजवळ आठ ते दहा गल्ल्यामध्ये फेरी पूर्ण झालेली आहे. लोकांचा मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. नक्की मी सांगू इच्छिते की गेल्या निवडणुकीपेक्षा यावेळेला जास्तीत जास्त लीड संजय काकांना मिळेल, कारण लोकांना विश्वास आहे संजय काकांच्या कामावर, त्याचबरोबर मोदी सरकारांवर विश्वास असल्यामुळं नक्कीच ही यशदायी अशी निवडणूक आम्हाला ठरेल आणि लोकांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं जो आहे तो अशाच पद्धतीनं जनतेनं आम्हाला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करते.
भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार मान्य संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज मिरज शहरामध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये प्रचाराचा नारळ शेतकरी चौक गणेश मंदिर इथे आज फोडण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळेला प्रभागातील सर्व नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. आज स्वतः संजय काका पाटील, नामदार सुरेशभाऊ खाडे इथे उपस्थित होते आणि प्रभागातून आज घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप करण्यात आले व भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि आमच्या प्रभागामध्ये आज जे जो नागरिक आज इथून बाहेर पडेल तो भारतीय जनता पार्टीला मतदान करेल याची ग्वाही नागरिकांनी आम्हाला दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे आज इथं आभारी मानतो.
यावेळी बोलताना पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, आमच्या प्रचाराला चांगला प्रस-, प्रतिसाद मिळत असून मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्याने संजय पाटील हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत या ठिकाणी पुन्हा कमळाचा झेंडा येईल यासाठी सर्वजण कामाला लागले पाहिजे. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. तर प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नगरसेवकांनी यामध्ये सहभागी होऊन संजय पाटील यांचा प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.